आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे नवीन वर्षाच्या शेवटच्या दिवसाची. नवीन वर्ष सुरू होण्यासाठी केवळ काही तास शिल्लक असल्यानं सध्या सर्वत्र आनंदाचं आणि उत्साहाचं असं वातावरण पाहायला मिळतंय. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्ष अर्थातच 2025च्या स्वागतासाठी सर्वजण उत्सुक आहेत. बाजारपेठांमध्ये मोठ्या प्रमाणात रोषणाई पाहायला मिळतेय. आजचं सेलिब्रेशन कुठे हा प्रश्न अनेकांना विचारला जातोय. काहींचा पार्टीचा प्लॅनही फिक्स झालेला आहे. मित्रपरिवारासह वर्षाला निरोप दिला जातोय. पण नवीन वर्षाचं स्वागत करताना नियमांचं उल्लंघन होणार नाही, आपल्यामुळे इतरांना त्रास होणार नाही याची मात्र काळजी घ्या. 2024चा शेवटचा सूर्योदय हा सध्या आपण पाहतो आहोत आणि नववर्षाची सकाळ होताच आपलं आयुष्यही प्रकाशमान व्हावं ही प्रार्थना करूया. पुढचं वर्ष हे सुख, समृद्धी, समाधान, आनंद आणि भरभराटीचं, उत्साहाचं जावो हेच अपेक्षा करूयात. दिवस शून्य अपघाताचा अशा स्वरूपामध्ये आपण वारंवार बोलतो, त्याच पद्धतीनं येत्या काळातलं पूर्ण वर्षही अशाच पद्धतीनं आनंदाचं, उत्साहाचं आणि प्रकाशमान जावो अशी अपेक्षा. हा उगवता सूर्य आहे वर्षाच्या शेवटच्या दिवसाचा. अधिक माहिती घेऊयात, अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. अक्षय, तुझाही प्लॅन झाला असेल 31चा आणि अर्थातच संपूर्ण मुंबईमध्ये, संपूर्ण देशभरात आणि जगभरात जोरदार असं सेलिब्रेशन होताना आज पाहायला मिळेल.
नक्कीच प्रज्ञा, मुंबई मध्ये ज्या ठिकाणी सगळ्या देशाचं अर्थात जगाचं लक्ष लागलंय की त्या ठिकाणी तरुणाई एकत्रित होते, त्यासोबतच त्या ठिकाणी अबालवृद्ध एकत्रित होतात, नव्या वर्षाचं सेलिब्रेशन्स करतात आणि यासोबतच सरत्या वर्षाला निरोप देखील दिला जातो त्याच परिसरात. अर्थात मुंबईचं द्वार म्हटल्या जाणाऱ्या गेटवे ऑफ इंडिया परिसरामध्ये आपण आहोत आणि गेटवे ऑफ इंडिया परिसरात आज दिवसभर आणि उद्या देखील मोठी वर्दळ पर्यटकांची बघायला मिळेल. सध्या या ठिकाणचं वातावरण जर आपण बघितलं तर अत्यंत शांतता, सकाळचं वातावरण. काही वेळातच 2024 या वर्षातील शेवटच्या दिवसाचा सूर्योदय, हा सूर्य उदयाला येईल या गेटवे ऑफ इंडिया परिसरातनं. आणि आपण बघतोय हे सगळं पांढऱ्या रंगाची जी बॅरिकेटिंग करण्यात आलेली आहे हा गर्दीच्या नियोजनाचा एक भाग आहे. या ठिकाणी आज लाखोंच्या संख्येनं गर्दी ही संपूर्ण आज आणि उद्याच्या दिवसात होतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळेल आणि त्याचसाठी या गर्दीचं नियोजन करण्यासाठी हे संपूर्ण बॅरिकेटिंग या परिसरामध्ये करण्यात आलेलं आहे. आज विशेषतः या ठिकाणी गर्दी होऊ नये आणि लोक या ठिकाणी ताटकळत थांबू नये यासाठी आज जी रोषणाई आणि आतिषबाजी करण्यात येणार नाही असं महानगरपालिकेच्या वतीनं ठिकठिकाणी नोटीस लावण्यात आलेला आहे. हा संपूर्ण परिसर बघतोय आपण आणि पहाटेपासूनच या परिसरात आपण जर बघितलं तर काही पर्यटक येण्यास सुरुवात झालेली आहे. अर्थात काही या ठिकाणचे स्थानिक असतील, काही मुंबईच्या बाहेरून आलेले असतील आणि ते या परिसरामध्ये फेरफटका मारतानाचं चित्र त्यांच्या माध्यमातून देखील हे या वर्षाला जे आहे निरोप देण्याचं त्यांचं प्लॅनिंग जे आहे, अनेक ग्रुप्स प्लॅनिंग करताना चित्र आपल्याला बघायला मिळते. थोड्या वेळातच सूर्योदय सुरू झाल्यानंतर बोटिंगची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येईल, बोटिंग सुरू होईल आणि त्या माध्यमातून हे केलं जाणार आहे. काही तरुणांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. I think ते NDTVचं यूट्यूबवर बघताय, त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करतोय. काय आज 31st आहे, कसं प्लॅनिंग असणार आहे?
मराठीला करता येईल. प्लॅनिंग आमची आहे इकडे का आपण अलिबाग, अलिबाग, अलिबाग. अच्छा.
पण एकूणच कसं कसं किस प्रकार का माहौल है?
आपको ही देख रहे हैं हम लोग.
आज आप अलविदा कहोगे इस साल को, साल 2024 को अलविदा कहने जा रहे हो, किस प्रकार का माहौल था, कैसा साल था और कैसा सेलिब्रेशन आपका रहेगा अलीबाग में?
शांति से ही बिताएंगे साल को, दारू वारू पी के यही करेंगे, कुछ गलत काम नहीं करेंगे ताकि आगे और अच्छे से चालू हो जाए. जी, बाकी साल तो अच्छा ही हमारा चले गया.
और भी कुछ लोग हैं, उनसे बातचीत करते हैं. आप मुझे बताइए किस प्रकार का आपका प्लानिंग है, बताइए, कुछ प्लानिंग तो है ना?
हम लोग अभी अलीबाग जा रहे हैं, उसमें हमारा कैंपिंग का प्रोग्राम है.
तो कैसा रहा 2024 साल और 2025 का किस प्रकार से आप स्वागत करोगे?
बढ़िया रहा, अच्छा साल था. अब देखते हैं 2025 भी अच्छा ही जाएगा.
आपण बघतोय हे संपूर्ण या ठिकाणी बोटिंग जेव्हा सुरू होईल त्याची वाट बघतायत, कारण अलिबागसाठी फेरी बोट याच ठिकाणावरनं असतात. काही उत्साह आहे, काही नर्वसनेस आहे नव्या वर्षाचं स्वागत, कारण अनेकांचे काही नव्या वर्षाचे संकल्प, आशा, अपेक्षा, आकांक्षा नव्या वर्षाकडनं असतात. अर्थातच त्या सगळ्यांच्या पूर्ण होऊ दे याच शुभेच्छा NDTVच्या माध्यमातून आपण सगळ्यांना देऊयात. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर नवीन वर्ष जे आहे ते स्वागत करण्यासाठी जोरदार असं सेलिब्रेशन हे अगदी आजच्या रात्रीपासूनच सुरू होणार आहे. मात्र हा उगवता सूर्य आहे 2024 31 डिसेंबरचा, अर्थातच या वर्षाचा शेवटचा हा उगवता सूर्य आणि ही शेवटची पहाट 2024ची आणि त्यानंतर नवीन सूर्य उगवेल, अर्थातच तो 2025. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सूर्य तोच, पृथ्वी तीच, आपणही तेच, मात्र नव्या संकल्पांनी आपलं आयुष्य उजळून निघण्याचं काम मात्र आपण करू शकतो. ती ताकद आपल्यात आहे आणि म्हणूनच नवीन वर्ष हे खास करण्याची तुम्हा आम्हामध्ये ताकद देणारे असे हे काही क्षण आहेत.